बसि हली बसि हली बस हली बस आनंद हली बस सॻे खाली बसि ¡Cuál es la

विष्णुभाऊ अपंगाचे कैवारी शेतकऱ्याचे नेते आमच्या दिव्यांगाच पालनहार मागच्या सात दिवसापासून अन्न त्याग आंदोलन करत आहे या अन्न त्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय काल बावन कुळेचे साहेब त्यांनी भेट दिली परंतु नुसतं कोर्ट आश्वासन त्यांनी दिलेलं आहे त्या कोर्ट आश्वासनानुसार त्यांनी लेखी पत्र दिलेलं नाही अपंगाला मानधन किती वाढ करतो हे देखील सांगितलं नाही आणि त्या कर्जमाफीच्या समितीमध्ये हे शब्द दिला तरी देखील अजून त्याच लेखी स्वरूपाचं पत्र अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही पण चुबा करून पोहोचलेलं नाही तरी या अनुषंगाने काल दिलेल्या मागण्या लेखी स्वरूपात साहेबांनी प्रशासनाने देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चू जो पर्यंत देत नाही तोपर्यंत तो आज आम्ही या आंदोलनाला इथे बसलेला आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अपंगाच्या सहा आजार अनुदान झालं पाहिजे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांना आम्ही भाव मिळाला पाहिजे सर्व दुर्लक्षित घटकांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी आमचा नेता मागच्या सात दिवसापासून बघतोय काल रक्ताच्या उलट्या झाल्या तरी देखील की याची जाणीव झाली नाही झाली नाही त्या अनुषंगाने एक लक्षवेधी आंदोलन म्हणून आज आम्ही क्रांती आंदोलन ठेवतेने दाराजी जिल्ह्याच्या वतीने आणि तसेच प्रहार शेतकरी मुगतुदेकी इथे उपस्थित आहेत आमच्या दोन्ही संयुक्त विद्यामानं आज आम्ही आंदोलनाला बसून आंदोलनासून काही दिव्यांग जल घेतलेलं नाही अन्न घेतलेलं नाही तसेच इथे हे आंदोलन आज मुंडण आहे हे मुंडण आंदोलन हो दखल नाही घेतली तर आम्ही आठ जण आज जण आंदोलन करणार आहोत ह्याच्या उपयोग जरी देखील त्यांनी दखल नाही घेतली तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात आमचं मुक्काम आंदोलन याची त्याची जिल्हाधिकारी साहेब असायचे आणि तसेच आवाज करतो की उद्या आमच्या चक्का ज्या आंदोलन आहे आमच्या साथीला दलाचे सहकारी शेतकरी सहकारी उद्या चक्का जाणून आम्ही करणार आहोत याचा देखील आम्ही शहरात या माध्यमातून आम्ही देत आहोत